जनता की बात, जनता के साथ.
तालुक्यातील रुदावली गावालगत शेताच्या बांधावर रात्री आठ वाजेच्या सुमारास काही वाटसरूंना बिबट्याचे दर्शन झाल्याने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान वन विभागाने तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. दिनांक चोवीस रोजी रुदावली येथील काही नागरिक दुचाकीने घरी जात असताना रात्री आठ वाजेच्या सुमारास गावाशेजारील एका शेताच्या बांधावर बिबट्या फिरत असल्याचे दिसल्याने बिबट्याचा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झाला. गाडीचा लाईटचा उजेड पाहून बिबट्याने पळ काढला. परिसरातील शेतकरी रात्री पहाटे शेतशिवारात पिकांना पाणी देण्यासाठी जात असतात. अशावेळी अचानक बिबट्याने हल्ला केल्यास शेतकऱ्यांना हानी पोहोचण्याची भीती नाकारता येत नाही. त्यामुळे वन विभागाने जातीने लक्ष घालून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
जनता की बात, जनता के साथ.